निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
अकोले तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. तालुक्यातील कोतुळ परिसरात एका पत्र्याच्या शेडमध्ये पोलीस अधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकानं छापा टाकलाय. तब्बल एक कोटी एक लाख रुपयांचा गुटखा यावेळी जप्त करण्यात आलाय. या कारवाईमध्ये कोतुळ, अकोले, समशेरपूर येथील तब्बल बारा आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून कसून चौकशी करण्यात येत आहे. अकोले तालुक्यातील आत्तापर्यंतच्या कारवाईमधील सर्वात मोठी ही कारवाई समजली जाते. ग्रामीण भाग असलेल्या कोतुळ परिसरात एका पत्राच्या शेडमध्ये एवढा मोठ्या प्रमाणात गुटखा साठा करण्यात आल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पोलीस अधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकानं ही धाडसी कारवाई केली आहे. आज दुपारी दोन ते सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान ही हा छापा टाकण्यात आला. या कारवाईमध्ये नगर येथून संतोष खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाचा जथ्था कोतुळमध्ये तैनात तैनात करण्यात आला होता. या कारवाईमध्ये मुख्य आरोपी शोएब शाबिद काशी काझी, साहिद हुसेन लतीफ पटेल, मतीन शब्बीर शेख, शहानवाज जावेद काझी, परवेज युनुस शेख, शाहरुख जावेद काझी, जुबेर युसुफ शेख, इम्रान रऊफ शेख सर्व राहणार कोतुळ. त्याचबरोबर साद अनवर शेख समशेरपूर, सादिक पठाण, अमोल शरद जाधव अकोले या आरोपींना अटक करण्यात आली असून अकोले तालुक्यातील कोतुळ परिसरात एवढ्या मोठ्या प्रमाणात कारवाई होणं फारच गंभीर बाब असून याबाबतची माहिती नगर पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांना मिळाली होती. यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचत एका पत्र्याच्या शेडमध्ये धाड टाकून एक कोटी एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला. या पथकामध्ये दिगंबर काले, शंकर चौधरी, राजेंद्र वाघ, अजय साठे, अरविंद भिंगारदिवे, दिनेश मोरे, उमेश खेडकर, सुनील दिघे, सुनील पवार, अमोल कांबळे, मल्लिकार्जुन बनकर आदी पथकानं ही कारवाई केली आहे. अकोले शहर पोलीस ठाण्यात सदर कारवाईबाबत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं अकोले पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या कोथुळी या गावी प्लॅनिंग करून आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता आम्हाला इसम नामे शोएब शावित काजी राहणार कोतुळ याचे केळी रोड पत्र्याच्या शेडमध्ये तसेच त्याचा साथीदार शाहिद हुसेन लतीफ पटेल राहणार कोतुळ या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालणाऱ्या या पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला अवैधरित्या गुटखा मिळून आला. यांच्यासोबतच या दोन बराबरोबर दोन जणांबरोबरच अजून दहा आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. अशा प्रकारे या आरोपींकडून हिरा पान मसाला तसेच रॉयल सातशे सतरा तंबाखू असा अवैधरित्या बाळगला जाणारा, विक्री केला जाणारा गुटखा आम्ही ताब्यात घेऊन या आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल कर करत आहोत. आम्ही यांच्याकडून एकूण गुटख्याचा मुद्देमाल तसेच काही वाहने तसेच रोख रक्कम असा एकूण एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून बारा आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अकोले पोलीस स्टेशनसहित पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर करण्यात येईल. जे लोक अवैधरित्या अवैध धंदे करून गुटखा, वाळू तस्करी करतात, त्यांच्यावरती अशीच धडक कारवाई करण्यात येईल व गुन्हे दाखल करण्यात येतील. धन्यवाद.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, Harmony Healing Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.